नमस्कार, Bailgada Premi Sagar दहा चव्वेचाळीस या यूट्यूब चॅनलवर आज आपण पोल्ट्री फार्मवर आलेलो आहे. तिथली तुम्हाला माहिती देणार आहे आणि आपण जाऊयात, बघूया आपण कसं काय नियोजन केलंय. जीवन जाधव यांनी नियोजन केलेलं आहे. सहा हजार पक्षी आहेत, तरी बघूया आपण कसं नियोजन केलेलं आहे. आता जाधव पोल्ट्री फार्म वर आपण आलेलो आहे. आता आमची टीम आली आहे तिथं माहिती घेण्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी माहिती देणार आहे आपण ह्याच्यावर. आणि पोल्ट्री फार्मचे मालक आहेत जीवन जाधव, तर आपण त्यांच्या विचारणार आहे की काय काय कशी सिस्टम केली आहे किंवा काय, आणि दुसऱ्याबद्दल म्हणजे पोल्ट्री फार्म केला तर काय फायदा होईल, किती फायदा होईल, नफा तोटा ही तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला व्हिडिओ मार्फत सांगितली जाईल. आता आपण आधी सिस्टम बघूया, किती पक्षाचं जे आपला शेड आहे, किती पक्षी बसतात किंवा त्याचं सिस्टम कशी आहे, काय करायला लागतं, ही तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती देतो. आणि जीवन जाधव आपल्याला सांगतील की आता कशी सिस्टम केलेली आहे, पहिल्यांदा काय करायला लागतं सिस्टमसाठी, जेव्हा शेड बांधलं शेडमध्ये काय काय केलंय ते सांगतील मग आपल्याला. आता तुम्ही शेड बनवताना काय काय केलेलं आहे, किती बाय कितीचं शेड बांधलंय किंवा सिस्टम काय केली आहे, पाण्याची सिस्टम,
शेडची आपली टोटल रुंदी आहे, रुंदी तीस फूट आणि लांबी आहे ती दोनशे फूट आहे. म्हणजे टोटल आपलं पलीकडची खोली पकडून दोनशे वीस बाय तीस फूटचं शेड आहे. त्याचं कसं असतं की स्क्वेअर फुटावर आपल्याला पक्षी देतात. वन पॉईंट थ्री स्क्वेअर फुटला एक पक्षी असतो. आपल्याला टोटल असं आहे ना साडेपाच हजार पक्षी या शेडला पडतो. पण आता गरमीच्या हिशोबानं आपण जरा पक्षी कमीच घेतलेला आहे, कारण उन्हाळाचा दिवस आहे, गरमीमुळे.
उन्हाचा दिवस असल्यावर, आणि पाण्याची सिस्टम कशी आहे, एवढ्या पक्षातनी पाणी कसं जातं आणि खाद्य कसं जातं.
पाणी कसं असतंय, पाणी पहिले एक आठ दिवस तरी ही छोटे ड्रिंकर्स असते ती पाण्याची.
बघा मित्रांनो, ड्रिंकर आहेत पाण्याचे.
ड्रिंकर हा जे पक्षी आहे ना हे देऊन पाणी पितो. हे ड्रिंकर पहिले दहा दिवस ठेवायचे आणि नंतर जे आहे ना दहा दिवसानंतर काही आपली निप्पल लाईन असते, ही लाईन ह्या खाचीमध्ये इथं खाली येते. मग पक्षी जसं इथं चोची मारेल तसं ह्याच्यात पाणी येतं आणि पक्षी पाणी पिऊन जातो.
आणि आता हा पक्षी किती दिवसाचा आहे
हा दुसऱ्या दिवसाचा पक्षी आहे, काल पक्षी आलेला आहे.
मित्रांनो? बघा, हे आता दोन दिवसाचा पक्षी आहे, आता दुसरा दिवस आहे. आणि खाद्य कसं असतंय,
खाद्य हे कंपनीकडून येतंय. खाद्य ते माशाच्या तेलात तळलेलं असते ते मग
हा त्यांना खाद्य किती लागतं आता सध्याला? बारका पक्षी आहे, एक महिन्यापर्यंत किती खाद्य लागतं?
एक महिन्यापर्यंत कमीत कमी त्यासनी नऊ दहा टन खाद्य लागतं.
नऊ दहा टन.
टन
बघा मित्रांनो, एक महिन्यात आता हे पक्षी किती आहे?
आता आपलं तो साडेचार हजार पक्षी
साडेचार हजार पक्षासाठी एक टन जवळ एक दहा टन तरी खाद्य लागतं एक महिन्यासाठी.
खाद्य लागतं.
आणि ती कंपनी आहे, कंपनी त्यासनी खाद्य देते. आणि तुम्ही काय करता, म्हणजे कंपनी काय काय देते तुम्हाला?
कंपनी आपल्याला सर्व म्हणजे आपलं शेड सोडून कंपनी त्यांचा पक्षी, त्यांचा सुपरवायझर, त्यांचं खाद्य, त्यांची औषधं सगळं आपल्याला प्रोव्हाइड करते.
जर काय झालं तर डॉक्टर त्यांचे येतात स्वतः तुम्हाला, असं म्हणजे बाहेर जाऊन कुणाला घेऊन यायला लागत नाही किंवा काय नाही.
येते येते येते. नाही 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 डॉक्टर म्हणजे ते जे सुपरवायझर असते ते ना, ते म्हणजे सगळे ट्रेन आहेत ते सुपरवायझर.
मग त्यांना सगळं म्हणजे आधी ट्रेनिंग भेटलेली असते, ते स्वतः वैयक्तिक येते. ती जर आपली मर जर जास्त व्हायला लागली, जर काही कारण म्हणजे आपल्याला आता आपण जर नवीन शेतकरी असेल, आपल्याला माहिती नसते की मर कशामुळे होती काय, मग ती येते ती ती फाडून बघते.
हा.
ती जर लिव्हरला सूज असेल किंवा हार्ट अटॅकचा जर प्रॉब्लेम असेल तर मग त्याच्यावरती कंपनीतर्फे औषध देते ती, आपण जसं तिलाच देऊन टाकायचं.
बघा मित्रांनो, म्हणजे शेतकऱ्यांनी जरी केला प्लॅन तरी जास्त कुठं बाहेर जायला लागत नाही. कंपनी स्वतः अं, जाग्यावर येते, ती डॉक्टर येते, ती खाद्य देते आणि फक्त आपलं मेहनत जे कष्ट करायचं आहे ती फक्त तुमचं कष्ट पक्ष्यांपर्यंत द्यायचं आहे. आणि ह्याच्या पुढे म्हणजे किती कितीपर्यंत पक्षी जातो, एक पक्षी आहे तो किती वजन देतो तुम्हाला किती दिवसात काय?
पक्षाची साईज अडतीसशे दिवशी, म्हणजे जर हिवाळ्यात म्हणजे ते वातावरणावर नुसार असतं, जर हिवाळ्यात म्हणजे थंडीच्या टायमाला जर पकडली तर तीस म्हणजे तीन किलोचं ॲव्हरेज पडतंय प्रत्येक.
तीन किलो.
हा, म्हणजे जसं कोंबडा जातो ती तेहतीसशे ग्राम चौतीसशे ग्रामला कोंबडा जातो आणि कोंबडी भरती ती सत्तावीसशे अठ्ठावीसशे ग्राम पर्यंत भरती.
म्हणजे मित्रांनो बघा, तीन किलो पर्यंत पक्षी जातो, अडीच तीन किलो पर्यंत. आणि किती टन माल जातो तुमचा या म्हणजे पाच हजार पक्षामध्ये?
पाच हजार पक्षामध्ये आपला साडे तेरा टन माल जातो.
साडे तेरा टन. आणि त्यात प्रॉफिटचा आणि खर्च किती तुम्हाला जातो काय?
खर्च म्हणजे जर आपण बाहेरनं काही जर औषधं आणले, जसं की लिव्हर टॉनिक असेल आपलं, किंवा आपल्याला बाकीचे फार्मर असतील ओळखीचे जे काय सांगतील की बाबा तुम्ही वजनासाठी ही घ्या, त्यांना तुमचा फायदा होईल, जर आपण तसलं काय आणलं तर आपल्याला दोन तीन हजार रुपये ऑदर कॉस्ट म्हणजे बाहेरचा आपला खर्च होतो मेडिकल मधून औषध आणत त्याचा, बाकी दुसरा आपला कशाचाही खर्च नाही.
नवीन मग तो जाऊन तुम्हाला प्रॉफिट मध्ये किंवा किती काय होतं त्याच्यात?
प्रॉफिटचं कसं असतंय हे सगळं आपल्या वजनावर आणि दरावर असतंय. दराचं कसं एफ सी आर म्हणजे कंपनीचा एफ सी आर असतोय तो कमी खाद्यात जास्त पक्ष्यांना वजन दिलं पाहिजे. जर आता कंपनीचा एफ सी आर अडतीस दिवसाला किती एक पॉईंट चौऱ्याहत्तर कंपनीचा एफ सी आर असतोय. कंपनीला सगळं माहिती आहे की बाबा एक पॉईंट म्हणजे दोन किलोचं पक्ष्यानं खाद्य खाल्लं तर पक्षी वजन किती देईल, मग किती वजनाचे पक्षी होणार, त्यांना सगळं माहिती असते. मग ते काय करतात की एफ सी आर वर जर पक्ष्यांनी जर दोन किलो वजन म्हणजे दोन किलो खाद्य खाल्लं आणि त्यांचं जर कंपनीनुसार असेल की दोन किलो खाद्य खाऊन दीड किलो वजन वाढणार पक्ष्याचं, आणि आपल्याकडून जर दोन किलो खाद्य खाल्लं आणि दीड किलोच्या वर जर खाद्य म्हणजे त्यांनी वजन दिलं तर तो दर आपल्याला जास्त पडणार.
पक्षी झाला,
कंपनीचा नियमित दर आपल्याला नऊ रुपये आहे, तो दर आपल्याला अकरा रुपये साडे अकरा रुपये असा पडतो. आणि जर एफ सी आर कमी आला, जर पक्ष्यानं दोन किलो खाद्य खाल्लं आणि त्याचा आपल्याला जर वजन कमी आलं तर मग त्याचा दर आपल्याला साडेसहा सात प्रॉफिट आपल्याला कमी पडतो.
वजन कमी आलं, प्रॉफिट कमी होतं. म्हणजे मित्रांनो बघा, तुम्ही जर स्वतः कष्ट करताय, तुम्ही जर ही ट्रेनिंग घेतलं आधी कंपनीकडं की कसं करायचं काय नाही, खाद्य किती लागतंय, त्याच्यात पक्षी आपला केवढा झाला पाहिजे आणि किती जण तुम्ही बघताय.
मी एकटाच बघतो.
बघा मित्रांनो, म्हणजे एकटा आता पाच हजाराचा म्हणजे एक दीड महिन्यात म्हणजे जवळपास तिने आता तुम्हाला प्रॉफिट किती होतं एक दीड महिन्याचं?
दीड महिन्यात जसं म्हणजे मागच्या लॉटला तर झाला एक अडतीस, एक पस्तीस असं होतं.
हा, म्हणजे खर्च जाऊन किती तरी तुम्हाला?
खर्च म्हणजे आपला खर्च एक दहा एक हजार रुपये. आपली ही जी तूस असते ना, तूस तेवढी आपल्याला आणावी लागते स्टार्टिंगला. त्याचं काय नंतर खतात निघून जातं.
हा हा म्हणजे वेस्टेज मध्ये ज्यांचं वेस्टेज असते ते.
मग आपण हा वेस्टेज नाही हे आपण आता खत विकतो, त्याच्यात तुशीचं पैसे निघून जाते. मग तुशीचं जरी सोडलं, तूस आणि खाद्याचं म्हणजे खत असतंय ना, त्याचं पैसे सोडलं तरी टोटल एक सव्वा लाख रुपये पकडून चालायचं.
हा बघा मित्रांनो, म्हणजे सव्वा लाख म्हणजे जवळ जवळपास एक दीड महिना पकडून, म्हणजे आपण दोन महिना पकडूया, जवळपास पन्नास हजार पगार पडतोय. म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य काय की तुम्ही नवीन काहीतरी केलं पाहिजे की जेणेकरून की मला नोकरी भेटेल किंवा काय असं नाही, स्वतःचा बिझनेस केला पाहिजे. हे आता जीवन जाधव करतेत आता स्वतः की दो दीड महिन्यात पण आपण त्यांचं टोटली दहा मला त्यातलं समजा करायला एक दोन महिने जात असतील त्यांचं. आता हे कितवा प्लॉट आहे तुमचा?
तिसरा
तिसऱ्यांदा घेतलाय बघा, नवीनच केलेला आहे आणि सातवा महिना आहे ना, सहावा महिना चालू आहे आणि तिसऱ्यांदा पक्षी भरलाय.
सव्वा
आणि जवळपास पन्नास हजार म्हणजे तुम्हाला असं कुठं देऊ शकत नाही ती, पण स्वतःच केलं आणि स्वतः जर कष्ट केलं तर पन्नास हजार पगार घरी बसून घेऊ शकतोय. फक्त थोडं कष्ट स्वतः स्वतः आणि राहायला पण येत आहेत. तुम्हाला आता समजा दाखवलं जाईल की म्हणजे कसं काय सिस्टम आहे लाईटची, पाणी आता दावलेच तुम्हाला, आणि ती भांडी, ती भांडीचं कॉस्ट कशी आहे, खरेदी कशी केली आहे, काय तुम्हाला सांगतील माहिती. आपण जाऊया पुढं. आता पक्षी पण दाखवा. पक्षी बघा तुम्ही कसं लहान लहान असताना असं कप्पा करतो पूर्ण. इकडे फिरवा तिकडे. आता ही बघा मित्रांनो कप्प केलेलं आहेत, ही कशासाठी केले ते आपण विचारूया. कप्प कशासाठी केलेले आहेत?
पक्षाचं कसं असतंय, पहिलं दहा दिवस त्याला योग्य मॅनेजमेंट लागते. सगळा खेळ याचा मॅनेजमेंटवर आहे,
म्हणजे पहिले दहा दिवस आपण त्याच्यावर लक्ष दिलंच पाहिजे.
दिलंच पाहिजे. रोज संध्याकाळी कमीत कमी दोन दोन तासाला उठून पक्षी उठवावा लागतो. पहिले दहा दिवस पक्षी झोपला नाही पाहिजे, झोपलाच नाही पाहिजे.
हा, म्हणजे लहान पक्षी असताना झोपला नाही पाहिजे, जेणेकरून की दोन तासानं उठवला पाहिजे.
हा, आणि हे जो गोल केलाय आता पक्षी हा म्हणजे लहान आहे, म्हणजे साईज छोटी आहे, मग ह्याला काय असतंय, नाजूक जीव असल्यानं ह्याला थंडी जास्त असते.
बघा हे साईज.
थंडी म्हणजे जरी उन्हाळा असेल तर पहिले दहा दहा दिवस याला थंडी जास्त वाटते.
हा हा म्हणजे गरमीचं प्रमाण पाहिजे.
मग त्याच्या हा गरमी करण्यासाठी आपल्याला बघा आता ह्या कॉईल आहेत, हे बाजून पडद सगळं पॅकिंग करून ह्याच्यात असतं, जेणेकरून पक्षी एका जागी गोळा होणे.
कॉईल बघा, कॉईल कॉईल बघा,
आता आपण पक्षी जर मोकळा सोडला तर पक्षी एका कोपऱ्यात जाऊन कुठंतरी बसणार, एका एका एक जाऊन बसणार, त्याच्यामुळे त्यांची मर होती जास्त.
एकाच्या एका उरावर, त्याच्यामुळं मर होऊ शकत.
म्हणून हे असे गोल कप्पे करतात पहिले दहा दिवस.
म्हणजे एका कप्प्यात किती आपलं क्वांटिटी किती आहे ह्याच्या एका पक्ष पक्षी?
आता ते आपल्या पक्षानुसार असतंय. जर आपण पाच हजार पक्षी घेतला तर एका प- कप्प्यात पाचशे पक्षी, असं टोटल दहा कप्पा आहेत आपल्याला.
बघा मी
पाचशे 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 आपण डिवाइड करून टाकतो.
बघा मित्रांनो, असं दहा कप्प केले तर जेणेकरून की मर होणे एकावर एक जाऊ नये त्यासाठी बघा असं मैदानशीर असं सहा दहा कॉलम केले. दहा कॉलम मध्ये पाचशे पाचशे पक्षी आहेत. आता पुढं आपण पोल्ट्री बघूया किती लांब आहे. करायला येईल काय परत साफसफाई.
काल धुतलेला आहे.
ए माहितीसाठी तुला आता विचारू का काय असं, म्हणजे तू सांग की काय म्हणजे नियोजन आहे म्हणायचं माझं, त्यासाठी माहिती घ्यायला आलो होतो आम्ही. पोल्ट्री मित्रांनो बघा आता ही सिस्टम केली आहे, ती सांगते जीवन जाधव आपल्याला की कशी सिस्टम, खाली कसं घ्यायचं, वर कसं, भांडी कशी अडकवायची, समजा आता माहिती देते ती की काय करता तुम्ही खाली घ्यायला किंवा वर घ्यायला का असं माणसं जास्त लागते?
नाही नाही नाही. हे जी निप्पल लाईन आहे ना, हे सगळं एका हँडलवर आहे. मग हे सगळं त्या बेरिंग आपलं विहिरीचं पाणी काढताना कसं असतंय तसं हे सगळं जर फिरवलं ना बाई, आता खाली येईल. हे असं फिरवलं की खाली येत.
मित्रांनो बघा हे आता असं नुसतं जागेवर एका जागेवर फिरवायचं, ही टोटली खाली येते पाईप आणि
हे नंतर हा टोटली आपल्याला जेवढं भुई सामान आता घेऊ शकत नाही, कारण तिकडं कागद आहे, तिकडं पक्षी आहेत, त्यामुळं.
हा हा
पण आपल्याला जोपर्यंत जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला खाली पाक ग्राउंड लेवलला येऊ शकते ते.
घ्यायला येते.
मग ते खाली वर आपल्या याच्यावर पक्षाच्या हाईट नुसार आपण ते ऍडजस्ट करू शकतो.
आणि भांड्याचं काय सिस्टम आहे?
भांडे सिस्टम कशी असती ही जी आहे ना, आपण इथनं खाद्य टाकायचं वरण.
वरण
हे भांड आहे ना, आता हे ह्याच्यात अडकवलेलं असतं असं पक्षाच्या हाईट नुसार, जेणेकरून पक्षी असं पक्षाने बसून नाही खाल्लं पाहिजे, पक्षाने उभं राहून खाल्लं पाहिजे, बसला नाही पाहिजे.
म्हणजे पक्षी बसला नाही पाहिजे, खाय उभा राहूनच खाल्लं पाहिजे.
हा, पक्षाने जर बसून खाल्लं तर तो पक्षी लंगडा होणार, लंगडा होणार.
हा
कारण म्हणजे पक्षाला म्हणजे ते प्रमाण नसतं की बाबा आपण एवढंच खावावं, आपल्याला एवढंच पाहिजे. ते एकदा खायला बसलं की त्यांचं जोपर्यंत पोट गच्च होत नाही तोपर्यंत ते खाते. मग त्याच्यामुळं त्यांचं पाय लंगडं होते. आणि ह्याला कसं असतंय, खचे असते. जे पहिलं पलीकडे आपण भांडी बघितली बारकी, पहिले दहा दिवस ती भांडी ठेवायची.
बर.
त्याच्यानंतर दहा दिवसानंतर पहिले जे अठरा दिवस आहे ते ना, हे ह्याच्यात खचे आहेत बघा, हे पहिली खच ह्याच्यात ठेवायची. त्याच्यानंतर न अठ्ठावीस दिवस ह्याच्यात, आणि नंतर न अठ्ठावीस दिवसानंतर पक्षी जाईपर्यंत हे तीन नंबरच्या खाचीत आपण भांडी ठेवायची, जेणेकरून आपला पक्षी फ्रीली खाद्य खाऊ शकतो.
नंतर ही जाळी काढून ठेवायची.
आणि वरनं जर खा- खाद्य टाकलं तर खाली कसं येतं?
खाली हो का, इथं इथून जागा आहे, जागा ह्याच्यात ही जी खाची आहे ना, खाची सगळं ऍडजस्ट असतंय की बाबा त्याच्या प्रमाणानुसार खाद्य खाली येतं.
हा, म्हणजे जसं म्हणजे सांडत नाही, जेवढं खाईल तसं ती वरनं खाली येतं.
नाही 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 हा, जसं जसं खाद्य आतलं पक्षी खाईल तसं तसं वरून खाद्य खाली येतं.
बघा मित्रांनो, अं, जीवन जाधवनी चांगली आपल्याला माहिती दिली आहे आणि तुम्ही त्यासनी पोल्ट्री फार्म जर तुम्हाला टाकायचं असेल, करायचं असेल नवीन काही नियोजन, तर तुम्ही त्यासनी संपर्क साधा. त्यांचा मोबाईल नंबर आणि त्यांचं नाव, पत्ता सर्व तुम्हाला यु- आपल्या चॅनलवर भेटेल. अं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर, पूर्ण पत्ता वगैरे सांगा.
माझं नाव जीवन विजय जाधव, राहणार शेनवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आठशे सहासष्ट नव्याण्णव बावीस नऊशे पंचवीस. धन्यवाद.
नमस्कार.